नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी चरण खताळ, संचालक V M K academy. विद्यार्थी मित्रांनो, आजचा बुद्धिमापनचा आपला टॉपिक आहे चौकोनांची संख्या मोजणे. दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला किती चौकोन आहेत हे शोधायचं आहे. तर चला, अतिशय सोपी पद्धत आहे. सर्वात अगोदर काय करा, आडवी नंबरिंग द्या. जसं बघा इथे मी देतो एक दोन तीन चार, तसंच उभे नंबर द्या दोन तीन आणि चार. आता पुढची प्रोसेस काय करायची, या आडव्या नंबरची बेरीज करायची. चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, ही झाली आडवी बेरीज. आता उभी बेरीज करा, ती पण तेवढीच येणार आहे, गुणिले दहा करा. म्हणजे काय, उभी बेरीज उभी बेरीज गुणिले आडवी बेरीज. चौकोनांची संख्या मोजण्यासाठी लक्षात ठेवा, उभी बेरीज गुणिले आडवी बेरीज. आता दहा गुणिले दहा, दहा गुणिले दहा किती, तर शंभर. याचा अर्थ या चौकोनामध्ये एकूण किती चौकोन आहे, या संपूर्ण चौकोन एकूण शंभर चौकोन यामध्ये आहे. तर चौकोन मोजण्यासाठी काय लक्षात ठेवायचं, उभी बेरीज गुणिले आडवी बेरीज, लक्षात ठेवा. तर अजून आपण एखादं उदाहरण घेऊयात. तर यामध्ये बघा, मोठं गणित घेऊयात इथे. ओके, तर काय करायची पहिली स्टेप, नंबरिंग द्यायचं याला, एक दोन तीन चार आणि पाच. ओके, इथे पण बघा एक दोन तीन चार आणि पाच. तर या पहिली आपण उभी बेरीज करूयात. पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि एक पंधरा. ही आली पंधरा उभी बेरीज गुणिले आडवी बेरीज पण किती येणार इथे, पंधराच येणार आहे. म्हणून पंधरा गुणिले पंधरा किती येतं, दोनशे पंचवीस. याचा अर्थ काय, या आकृतीमध्ये एकूण किती चौकोन आहेत, तर दोनशे पंचवीस चौकोन या आकृतीमध्ये आहेत. ओके, तर मी आता आपण पुढचा प्रकार यामध्ये बघा, चौरसांची संख्या मोजणे. आता आपण बघितलं चौकोनांची संख्या. चौरस म्हणजे काय असतात, चौरस ज्याच्या चारही बाजू समान मापाच्या असतात, ज्याचा प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा असतो, बाजू सर्व समान मापाच्या असतात. ओके, तर आपण चौरसांची संख्या कशी मोजायची याची पद्धत वेगळी बघा. यालाही सेम नंबर देऊन घ्या, एक दोन तीन चार, त्यानंतर इकडे पण दोन तीन चार. आता काय करायचं, हा नंबर इथला या कोपऱ्याचा नंबर आणि या कोपऱ्याचा नंबर यांना असं जॉईन करा. त्यानंतर यांनाही असं जॉईन करा आणि यांनाही अशा पद्धतीने जॉईन करा. आता या एकचं काय करायचं ते सांगतो. सर्वात अगोदर चार आणि चार, चार गुणिले चार करायचं, ओके, प्लस तीन गुणिले तीन करा, तीन गुणिले तीन प्लस प्लसचं साईन द्या, दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन आणि हा जो शेवटचा एक उरलाय तो ॲज it is लिहून टाकायचा. ओके, चार चौक किती होतात सोळा, प्लस तीन त्रिक किती होतात नऊ, प्लस बेदुने चार आणि प्लस एक. तर बघा सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस, एकोणतीस आणि एक तीस. एकूण चौरस किती आले तर तीस चौरस आले. आता काही ना प्रश्न पडेल, जर या जोड्या अशा पद्धतीने जुळल्या नाही तर काय करायचं? तर इकडे बघा, त्यासाठी मी एक दुसरं उदाहरण देतो, त्यामध्ये थोडंसं वेगळं देतो. इथे बघा, आता इथे आपण मोजतोय चौरसांची संख्या. सेम नंबर देऊन घ्या, एक दोन तीन चार, दोन तीन चार आणि पाच नंबर दिलेले आता इथे. तर काय करायचं बघा, सर्वात पहिलं तुम्हाला सांगितलं दोन्ही कोपऱ्याचे जोडी करून घ्या. त्यानंतर चार गुणिले तीन होणार, त्यानंतर तीन गुणिले दोन होणार. आता या दोघांपैकी जो मोठा असेल त्याला डायरेक्टली प्लस करायचं. या दोघांपैकी जो मोठा असेल म्हणजे दोन आपण प्लस करायचं आहे. म्हणजे काय करायचं बघा, पाच गुणिले चार हे करून घ्या अगोदर, चार गुणिले तीन, चार गुणिले तीन, त्यानंतर तीन गुणिले दोन प्लस तीन गुणिले दोन. आणि या दोघांसाठी काय करायचं आहे, जी उरलेली आहे त्यासाठी मोठी संख्या ॲड करायची आहे. ओके, तीन जरी उरले इथं, तीन संख्या जरी उरल्या तरी त्यातली मोठी संख्या घेऊन आपलं उत्तर काढायचं. आता बघा इथे किती येतं, पाच चोक वीस अधिक चार त्रिक बारा अधिक तीन दुने सहा आणि प्लस दोन. आता बघा वीस अधिक बारा बत्तीस, बत्तीस आणि सहा अडतीस, अडतीस आणि दोन चाळीस. एकूण किती चौरस आले या आकृतीमध्ये, तर चाळीस चौरस आले. ओके, तर यामध्ये तुम्हाला होमवर्कसाठी मी काही डायग्राम देतो. पुढच्या डायग्राममध्ये आपण त्रिकोण, त्रिकोणांची संख्या मोजूयात. तर मी तुम्हाला इथे होमवर्कसाठी पहिल्यांदा तुम्ही चौरसांची संख्या काढा.
चौरस आणि चौकोन एकाच डायग्राममध्ये शोधायचे. चौरस आणि चौकोन एकाच आकृतीमध्ये तुम्ही शोधायचे आहे. ओके, यांची संख्या मोजायची. एकच डायग्राम देतो, त्यामध्ये किती चौरस आणि किती चौकोन आहे हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायचं आहे. या आकृतीमध्ये एकूण किती चौरस आणि किती चौकोन आहे हे सांगायचं आहे, दोघंही सांगायचे आहे. चौरस अगोदर करा आणि नंतरनं चौकोन या आकृतीमध्ये. दुसरा क्वेश्चन, या आकृतीमध्ये मला सांगायचं आहे की किती चौरस आणि किती चौकोन आहे. ओके, आणि अजून एक देतो इथे, चौरस आणि चौकोन दोघांची संख्या सांगायची आहे. आणि अजून एक क्वेश्चन देतो. ओके, एक दोन तीन, एक दोन तीन चार. तर या पद्धतीने मला तुम्ही काय करा, कमेंट्समध्ये प्रत्येक आकृतीमध्ये किती चौकोन आणि किती चौरस आहे हे मला तुम्ही कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.